महेंद्र अप्पांनी ऋषिकेशला आपल्या सर्वांच्या समोर उमेदवार म्हणून उभं केले आणि सुवर्णताई पंचायत समितीमध्ये उभे आहेत सुवर्णताईंच्या वतीनं आपल्या पंडुका कसं काळांनी आताच विचार प्रकट केले या दोघांच्या विजयासाठी आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आम्ही सगळी इथं आलो मला या ठिकाणी सुरुवातीलाच सांगितलं की पंच्याऐंशी साली मला या गावात एका कार्यक्रमासाठी बोलू दिलं त्यानंतर आजच मला आपल्या गावात प्रवेश आपण दिलाय त्याची नोंद घ्या पण सदाशिव पवार सह मला सारखे बोलवायची या पाहुण्यांनी एकदा जीवन पण तोही योग काही कारणानं ना आला नाही पवारसाहेब एकदा येणार असतील त्यावेळी काहीतरी नेमकं माझं होत पण मला योग आला नाही योग यावा लागतो तो ऋषिकेश त्यांच्यामुळे आला म्हणून आधी तुमच्या आभार <laughs> आज एका वेगळ्या परिस्थितीत या निवडणुका होत आहेत नऊ वर्ष तुमचा लोकप्रतिनिधी निवडण्याचा अधिकार सध्याच्या सरकारने तुम्हाला मिळून दिला नाही पहिले पाच वर्ष समजू शकतो पण त्यानंतर चार वर्ष तुम्हाला मताचा अधिकार स्थानिक सरकार निवडण्याचा या सरकारने मिळून दिला नाही या सगळ्या काळामध्ये महापालिका नगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये प्रतिदिन होते आणि ह्यांनी केलेल्या कामाचा जाप कोणी विचारणार नव्हतं असं घरी धरून झाला की आपला आणि जिल्हा परिषदेचा काही संबंधच राहिला नव्हता फक्त कॉन्ट्रॅक्टरांच्या मंत्र्यांचा संबंध राहिला होता वरून जे सांगितलं जातं किंवा कॉन्ट्रॅक्टरची स्कीम घेऊन वर जायची महापालिकेतली नगरपालिकेतली जिल्हा परिषदेतली ती कॉन्ट्रॅक्टरची स्कीम बघून त्याला मंजुरी देऊन त्यालाच काम देण्याच्या यंत्रणा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या खात्यात चालू होती आणि त्यामुळे सत्तेत बसणाऱ्यांना पूर्ण राज्य आपल्या हातात आले हे दिसत होतं त्यांना जात विचारणारं कोणी नव्हतं आणि सामान्यपणाने महापालिका नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये प्रशासक असल्यामुळे लोकांनाही तिथं जाऊन काही काम होईल अशी आशा राहिलेली नव्हती हा जवळपास साडेतीन चार वर्षाचा मोठा कालावधी गेला पूर्वी शिवाजीराव नाईक साहेब एकदा निवडून आलेली अकरा वर्ष निवडणुकाच झाल्याने राजीव गांधींच्या लक्षात आल्यावर घटनेची दुरुस्ती करण्याची व्यवस्था झाली त्र्याण्णव चौऱ्याण्णव ही घटना दुरुस्ती झाल्या पाच वर्षात निवडणुका घ्यायचा असा घटनेत घटनेत व्यवस्था आहे या बादारांनी घटनेला कसा पुढं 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 ढकलायचं याचाही नमुना कोर्टात जाऊन वेगवेगळ्या केसेस करून निवडणुका होणार नाही त्याची व्यवस्था करण्यात आली आज सुदैवाने तुमच्या प्रतिनिधी निवडून जाण्यासाठी संधी आहे आणि मग अशा वेळी आपण योग्य प्रतिनिधी निवडला पाहिजे ही भूमिका आपण सगळ्यांनी पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे आता अलीकडच्या का काळात निवडणुका म्हटल्यावर मतदारांना ग्रहित धरण्याचं प्रमाण फार वाढलेलं ज्यांच्याकडे संपत्ती प्रचंड आहे ते सेवेसाठी नाही पण लोकांना ग्रहीत धरून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळं आरक्षण इथं ओपन आहे आणि त्यामुळं ऋषिकेशच्या समोर एखादा पुरुष उमेदवार असेल असं मला वाटलं पण तसं काही दिसत नाही दादा पाटील तुम्ही कधी आला त्यामुळं मग सहज माझ्या लक्षात आल्यावर कोण समोर उमेदवार आहे मी थोड्या गतकाळात गेलो महाराष्ट्रामध्ये कुंडरची भूमी ही पुरोगामी विचारासाठी प्रचंड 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 प्रसिद्ध होती जीडी बापू असताना मी अनेक वेळा बघितले स्वर्गीय पतंगराव कदम साहेब पण तिथे जाऊन बसायचे का तर त्यांच्याबद्दल पतंगराव कदम साहेबांनी प्रचंड होता विचार बदलणार नाही इकडचं इकडे होईल तर गिडी बापू विचार बदलणार नाही ना। अशी खात्री कदम साहेबांनी होती आणि महाराष्ट्राच्या सगळ्यांना होती गिडी बापू गेले काय बघ गेला काळाच्या ओघात आम्ही विश्वजित कदम साहेबांच्याकडे रत बदली केली तुम्ही विधान परिषदेवर विधानसभेवर नेहमीच निवडून जाणार आहे विधान परिषदेची संधी तुम्ही आम्हाला दिली पाहिजे आणि विश्वजित कदम साहेब माझ्या शब्दात थोडे अडकले आणि मला म्हणते साहेब तुम्ही म्हणताय तर माझी काय हरकत नाही मी पूर्ण काम बाहेर पडून करेन आणि मला कौतुक आहे विश्वजित कदम साहेबांचं सा। त्यांनी पूर्ण ताकद लावून अरुण अरुण लाडांना निवडून आणण्याचं आणि मी त्यावेळी विश्वजित कदमांना शब्द दिलेला की हे बदलतील पदवी बदलणार नाही तुम्ही काळजी करू नका खरंच बरं होते कारण काय की एकदा शब्द दिला की विषय संपला बाकीची आयुष्यात सगळ्यात महत्वाचं काय ते आपल्या स्वप्न मी कदमसाहेबांना सांगितलं की एवढी काम करा आमच्या पक्षातही जिल्ह्यात करा सगळ्यांना मदत होईल परिषद तुम्ही दिली पाहिजे आणि तुम्ही आमचं काम केलं पाहिजे कारण विश्वजित कदमांनी काम केलं नसतं पुणे जिल्ह्यात एवढा प्रतिसाद आम्हाला कदाचित मिळाला नसता सांगली जिल्ह्यात पुस्तका हे आणि म्हणून आपल्या सर्वांना हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की बाळासाहेबांनी चार पावलं मागं घेऊन समोर संधी दिलेली होती आणि ती समोरची संधी जी दिलेली आहे त्यानंतर पुढच्या टप्प्यात आणखीन पुढच्या त्यांच्या घरातल्या व्यक्तीला संधी देण्याचीही बाळासाहेबांची तयारी होती बाळासाहेब त्यालाही नाही म्हटलेली त्यामुळं अचानक काय झालं की दिडी बापूंचा विचार बदलला तो विचार सोडून दिला कृष्णाकाची आपण सगळी माणसं यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून स्वर्गीय वसंतराव दादांपर्यंत बोललो की बदलत नाही आणि त्यामुळं या कृष्णाकाठची परंपरा मोडण्याचं काम जर होत असेल मी त्याने एकदा म्हटलं अरे मी भाजपमध्ये गेलो तर चालेल तर तुम्ही भाजपमध्ये गेलं तर लय प्रॉब्लेम म्हटलं आमचं काय समजू शकतो पण तुमचा घरातला विचारच एवढा डीप आहे की नांगना करणा असे शेजारी सावली जरी पडली जातीवादी पक्षातल्या माणसाची तर नांगना त्यांना असे हे आहे उदाहरण आहेत अनेक जातीवादी पक्षातून उभे राहिले कोण स्टेजवर येऊन द्यायचे नाही अशी अनेक उदाहरणं आहेत त्यामुळं नांगना त्यांना असो जुडी बापू असो यांनी जातीयवादी विचारांच्या विरोधी आयुष्यभर लढा स्वातंत्र्य सैनिक म्हणून स्वातंत्र्याचा पुरस्कार त्यांनी केला पण स्वातंत्र्यानंतर आमचं राज्य आमचं सरकार कोणत्या विचारानं पुढे जावं याच्यासाठी क्रांतीसिंह नाना पाटील असतील नांगना तन्ना असतील किंवा गिडी बापू असतील यांनी सत्ता असो अगर नसो सत्ता समान मानणार ही लोक होती सत्तेच्या जवळ जायचा कधी विचारही त्यांनी केला नाही पण या निमित्ताने अनर्थ पुढच्या पिढीने केला याचं दुःख महाराष्ट्रातल्या देशातल्या पुरोगामी विचारसरणीच्या सगळ्यांना कायम राहील नाव राखायचं असतं म्हणजे काय नाव राखायचं असतं म्हणजे विचार राखायचे असतं आणि विचार सोडून जे प्रवृत्ती पुढे जाण्याचा प्रयत्न करते त्यांना समाज कधी साथ देत नाही तुम्हीही साथ देऊ नका हे सांगायला आज सांगितलेलं आज आपल्या सर्वांना त्याला अजून एक लागेल आपली गंमत आणि म्हणून उद्याच्या निवडणुका जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या निवडणुका वेगळ्या असतील पण ही निवडणूक कुंडल बांबवडेकरांना वेगळी आहे आणि आम्ही विचार सोडून मतदान करणार आहोत का हा खरा पहिला प्रश्न आपण प्रत्येकाने सत्सद वेग बुद्धीत हृदयात आणि मनात पहिला प्रश्न विचारला पाहिजे आज मग सगळे सांगतात काय चाललंय देशात आत आता असंच आहे हीच नवीन पद्धत आहे हेच आहे तेच आहे शिकवणारे एवढे शंभर भेटतात बाळासाहेबांनी भेटत असतील आम्हालाही भेटत असतील पण ती एवढे भेटतात या सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष करून कृष्णाकाठची आपली लोक विचार सांभाळणारी लोकं आहेत आणि आपल्यावरचे संस्कार हे विचार न सोडता काम करण्याचे आहेत मला खात्री आहे की आपल्यातल्या अतिशय उदयन उन्मुख ऋषिकेश महेंद्र आप्पा लाड यांच्या माग आणि आमच्या सुवर्णताई सतपाळ यांच्या मागं आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद राहील जिल्हा परिषदेला काँग्रेस पक्षाने ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी ठरवली त्या ते चार पाच ठिकाणी आमचे म्हणजे तुतारीवरचे कार्यकर्ते हे आम्ही हाताला दिलेले म्हणजे जत जत तालुक्यात दिले आहेत दोन का तीन आणि खाली एक दोन तीन मिरज तालुक्यात एक दोन तीन ठिकाणी दिलेले आहेत जिथं जे पक्ष जास्त चांगले एकच चिन्ह असलं तर सोयीचं असतं वेगळी चिन्ह असली तर जरा अडचण होऊ शकते असं त्यावेळी काँग्रेस पक्षाचाही आग्रह होता म्हणून आमचे बरेच कार्यकर्ते हे हातावर उभे राहिलेले आहेत पण मला खात्री आहे की आदरणीय आमदार डॉक्टर विश्वजित साहेबांचा आगमन होत आहे मी या स्वागत होतं त्यामुळं हाताच्या चिन्हावर काँग्रेसच्या चिन्हावर आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची तत्व काही वेगळी नाहीत सेमच तत्व आहेत त्यामुळे कोणी तरी विचार न सोडता काम करणारे कार्यकर्ते म्हणून आज जिल्ह्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने आघाडी केलेली आहे या मतदारसंघामध्ये बाळासाहेब आता आलेले आहेत माझी जबाबदारी थोडी कमी झालेली आहे पण या आठ दहा गावामध्ये अतिशय नंबर एक चे कार्यकर्ते ह्या भागात होते मी तरुण असताना हे दादा पाटील जे के जाधव तिथे रतन बसलेले आहेत ते सगळे जुने जुने कार्यकर्ते जे आहेत ते इतके बिनीचे कार्यकर्ते होते आणि स्वयंभू होते <laughs> नलवडे गुरुजी असतील नांगराळा आणखीन व्ही पाटील असतील किंवा व्ही वाय पाटील आता सध्या कुठे असतील <laughs> लाला मास्तर असतील हे बापूंना साथ दिलेली लोक होती मी त्यानंतर राजकारणात आलं की पूर्वीपासून बापूंची बरोबर काम केलेली लोक होती पण हा सगळ्या पलूस तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा एक अतिशय जिद्दी संच होता म्हणून पांडुकाकांची भाषण मगायच्या ऐकताना पांडुरंगांतपाळ मला लक्षात आलं ही त्या सगळ्यांची मला आठवण झाली त्यांचं वाचन ऐकून एक एकदम जिद्दीनं आणि अतिशय अग्रेसिव्ह अशी कार्यकर्त्यांची एक चांगली टीम बाळासाहेबपूरच्या मतदारसंघात आहे खरं म्हणजे या भागाला फार मोठी जुनी परमटन कैलासावासी नारायणअपा संपाळ असतील जयसिंग अण्णा पवार असतील आपले भाई दत्ता पवार असतील या गावचे माजी सरपंच स्वर्गीय शिवाजीराव डुबल असतील शंकर काका पाटील असतील मनुराज अभा पवार असतील यांनी कायम आयुष्यभर या गावामध्ये पुरोगामी चळवळ या सगळ्यांना स्मरणात ठेऊन उद्याचं मतदान तुम्ही करा आणि काँग्रेसच्या आमच्या सर्व तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना आशीर्वाद द्या यांच्या भाषेत म्हणायचं असेल तर कार्यक्रम पण ही निवडणूक गांभीर्याने घ्या आपल्या विचारावर ठामपणानं नवी सुरुवात करणाऱ्या ऋषिकेश महेंद्रप्पा लाड यांना साथ देण्याची आवश्यकता आहे आणि महेंद्र आप्पांच्या नंतर पुढे हा सगळा कारभार या भागातला चालवण्यासाठी जिल्हा परिषदेला ऋषिकेशला उभं केलंही फार चांगलं केलं आणि मला खात्री आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं ऋषिकेश साखर कारखानदारी बघायला लागलाय तासगाव कारखाना चालू होणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे इथले सगळे उसाचे प्रश्नही ते कमी करतो म्हटलेत आणि त्यामुळं वेगळ्या प्रश्नात हा तरुण युवक तुम्हाला चांगली साथ देईल असा मला विश्वास आहे आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाच्या याच मतदारसंघात नाही तर फलूस तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना काही ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना आपल्या सगळ्यांची साथ मिळावी अशी विनंती करतो आमच्या बरोबर विसंबून सहकारी किंवा माझ्या संबंधित जर कोणी इथे उपस्थित असतील तर त्यांना सांगतो की ऋषिकेश आणि आमच्या सुवर्ण काही संपाळांचंच काम करायचंय परत म्हणाल सांगितलं नाही हे आपलं जाहीर सांगत परत घोटाळा नको नाही तर साहेब तुम्ही बोललाच नाही बोललाच नाही व्यक्तिगत मी काही लोकांना ऑलरेडी बोललं पण आपला रॉंग नंबर जाऊ नये याची काळजी घ्या